हॅलो, अरे कुठे आहेस तू? तीन माणसं इथं, बाकीचे सहा माणसं कुठे गेले?
हो, नमस्ते.
नमस्ते. कुठं होता रे वेळा तू?
अहो साहेब, तुमचं इथं भारी घर आहे, घरात सापड नाही गेलं ना?
अरे माझे काय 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 का कॉन्ट्रॅक्ट घेतलाय मी.
हा, तुम्ही का ऑर्डर केलं, बरोबर सांगा.
हा, ए, चल रे वेळा जेवायला.
हा, सांगा ना, कुणाला मारते सांगा, काय काम करू?
ऐ, मारायचं नाही रे, काम करायचंय.
काय काम करायचे?
काय बाबा?
हा, बरोबर, ठीक आहे. राम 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 राम. काय काम करायला का? बाहेर बाहेर मी काम करून आलो. हा, दुबई माहित आहे का तुला दुबई?
अरे दुबईमध्ये काम करून आलास?
अरे काम करून नाही रे, फक्त तुला विचारलं. तो मस्त असं मोठं मोठं बिल्डिंग आहे तर असं पोलीस चिकण्याचे साईड मस्त एकदम. हा,
ए चल रे, चल कामाला.
आम्ही मी काय नाही हो, हे काय हे बडबड करू लागलं, टाइमपास करू लागलं, मी काय नाही केलं केलं.
हे झालं ना, हे झालं ना.
काय नाव रे तुझं?
नायक.
अ गायक?
नायक नायक.
किती शिकलास रे तू?
मांडवी.
पुढं का शिकला नाहीस?
हो, घरच्यांना लग्न करून दिलं. सावधान तुझ्या मागे सावधान. हो ना, सुबह तुम्हारे दुकान पे आया था ना, वो बूट लिया था, बूट बूट. ओ पहना भी नहीं, फट गया ना, फट गया ना वो.
ए उडवे, चल कामाला.
हो सेठ, कामच करायला हो का? या कंपनीचे फोन आले हो का? लोन घ्या म्हणाले. भिकारचोट कंपनी कुठली? हम्म.
हा बाय, ठीक आहे, चल कामाला लाग.
राम राम.
राम राम भाऊ.
काय करायला हो?
काय नाही, थोडं साफ करायला.
साफ करायला का?
हो, आणलो की.
डबा आणला का डबा? किती खाना चालला?
दोन खाण्याचा.
दोन खाना. उद्यापासून तीन खाना चालला, तीन खानाचा.
का?
पहिल्या खाण्यात पोळी, दुसऱ्या खाण्यात भाजी, तिसऱ्या खाण्यात सिमेंट चोरून आला सिमेंट.
ए चल बे, चल कामाला. काय लावा तू एवढे?
हो हो, कामच करायला, हो कामच करायला.
ए चल बे.
हो का? हे सिमेंट चोरून यायला सांगायचं.
ए ए चला बे, काम करून घ्या.
हो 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 साहेब, हो. तो लग्न का झालं का रे भाऊ?
नाही ना भाऊ.
अरे लग्न करून टाकणं बे, मस्त राहते, एक नंबर सुखी संसार मस्त झालं बा, एक नंबर.
बरं
पण ते कसं आहे, माझ्या बायको थोडं सखा दिसेल, कसं मी जरा हँडसम दिसतो ना, म्हणून ते माझ्या सखा दी, बाकी सगळं एक नंबर आहे बघ.
बरं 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 हो.
मग झालं बघ. तुम्ही लवकर करून टाक, मात्र मी त्या झालं कोणी पोरगी देत नाही बघ, लवकर लवकर करून टाक.
बरं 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 हो.
हा, युएस माहिती आहे का तुला? युएस अमेरिका माहिती आहे का?
हो माहित आहे की. हो हो माहित आहे. तू तिथे जाऊन आलास का?
नाही नाही बे, माहिती आहे का विचारलं. थंड पाणी माहिती आहे का? थंड पाणी आबा जो झाला पिऊन पिऊन जा जा.
हो माहित आहे की. हो पिऊन येतो. आम्ही काम काम बंद केलं रे, पाच मिनिटं बाहेर गेलतो, ते दुसरं कुठे गेले?
अहो शेठ, ते किती वेळ झालं बार पोरी पोरी फोन पोरी फोनवर बोलायला बाहेर तिकडे तिकडे तुम्ही गेले. ए, फोनवर बोला, फोन फोन फोन.
बरं बरं, तू काम कर, मी त्याला जाऊन आणतो.
हा, ठीक आहे ठीक आहे.
हा
हा, नमस्कार मित्रांनो, मला तर तुम्ही ओळखतच असाल, माझं नाव आहे नितीन नाईक. तर मित्रांनो, तुमच्या मनोरंजनासाठी मी एक कॉमेडी व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मला अपेक्षा आहे तुम्ही मला फुल सपोर्ट कराल आणि भरभरून प्यार द्याल.